दिवसभरातील लोकवृत्त दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara.
नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाहूयात दिवसभरातील लोकवृत्त. लोकवृत्तचा इम्पॅक्ट. पाचगणीतील न्यू इरा शाळेच्या सातबाऱ्यावरील ब्रह्मदेश आणि पाकिस्तान नावात बदल करण्याचे प्रशासनाचे आदेश. लोकवृत्तच्या बातमीची जिल्हा प्रशासनाकडून गंभीर दखल. मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याच्या निषेधार्थ साताऱ्यातील शिवतीर्थावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आंदोलन. जिल्हा शासकीय रुग्णालयात औषधांच्या तुटवड्यामुळे औषधं घ्यावी लागत आहेत बाहेरून. सरकारी दवाखाना नावालाच, मेडिकल समोर रुग्णांची गर्दी. शेतकऱ्यांनी पंधरा सप्टेंबरपर्यंत ई पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारे करून घ्यावी, प्रशासनाचे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आवाहन. शासनातर्फे मिळणारे लाभ, विमा, नैसर्गिक आपत्ती मदत यासाठी ई पीक पाहणी आवश्यक. ऊस नोंदणी करा महाऊस पोर्टलवर, यासाठी सात बारा आठ अ आवश्यक. साखर आयुक्तांचा कारखान्यांना आदेश. पंधरा दिवसात मानधन वाढ, पेन्शनबाबत मागण्या मान्य न झाल्यास अंगणवाडी सेविकांचा जेल भरो आंदोलनाचा इशारा. जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका मुंबईतील आझाद मैदान इथं करत आहेत आंदोलन. लाडकी बहीण योजनेच्या कामासाठी बँकांमध्ये पुरेसं मनुष्यबळ उपलब्ध करण्याची महिला लाभार्थींची मागणी. अपुऱ्या मनुष्यबळामुळे येत आहेत अनेक अडचणी. बांधकाम कामगार कल्याण मंडळाचे खाजगीकरण त्वरित रद्द करा, सातारा जिल्हा असंघटित कामगार काँग्रेसच्या वतीनं प्रशासनाला निवेदन. रविवार एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या J B G Satara hill half marathon स्पर्धेचा भव्य एक्स्पो येत्या शुक्रवारी व शनिवारी संपन्न होणार. सातारा रनर्स फाउंडेशनच्या वतीनं माहिती. सातारा तालुक्यातील अवैध गौण खनिज उत्खनन वाहतूक प्रकरणातील दंडात्मक थकीत वाहनांचा तीन सप्टेंबर रोजी सातारा तहसीलदार कार्यालय परिसरात लिलाव. अजिंक्यतारा चार भिंतीकडे जाणाऱ्या रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य. खड्ड्यांमुळे प्रवास करताना अपघाताचा धोका वाढला. नगरपालिकेनं तातडीनं रस्ता दुरुस्त करण्याची मागणी. जिल्ह्यात काही दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ, अनेक साकव पूल पाण्याखाली.
धोम धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पावसामुळं धोम धरणातून कृष्णा नदीत दोन हजार बासष्ट क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग. कृष्णा नदी पात्राजवळील नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा. कराड मलकापूर नगरपालिका अधिकाऱ्यांच्या व जबाबदारीच्या वादावर बैठक अयशस्वी. हद्दीसहित रस्ता सांडपाण्याचा विषय जिल्हाधिकाऱ्यांच्या कोर्टात. कॅथलॅब कराडलाच व्हावी यासाठी जनशक्ती प्रहार पक्षाचं आंदोलन. मनोज माळी यांचं आंदोलनस्थळी बेमुदत उपोषण सुरू. बोगस सुरक्षा रक्षकांच्या नोंदणीचा सुळसुळाट बंद करण्याचीही केली मागणी. कराड सेक्स रॅकेटमध्ये आणखी एका महिलेस अटक. गुन्ह्याची व्याप्ती वाढली, आरोपींची संख्या पाच वर. कराड तालुक्यातील एका शाळकरी अल्पवयीन मुलीवर दोघांकडून अत्याचार, औषधं देऊन केला गर्भपात. दोघांपैकी एकाला पोलिसांकडून अटक, दुसऱ्याचा शोध सुरू. तासोडे तालुका कराड इथं महामार्गावर उभ्या असणाऱ्या कंटेनरला खासगी बसची धडक. अपघातात कंटेनरसह बसचं मोठं नुकसान. अपघातात कोणालाही दुखापत नाही. चाफळ येथील उत्तर माण नदीचे पात्र सरकतंय लोकवस्तीकडं. श्रीराम पेठेतील घरांना धोका. नदीच्या कडेला संरक्षक भिंत बांधण्याची नागरिकांची मागणी. ऊस तोडणीसाठी मजूर देण्याचे आमिष दाखवून दोघांकडून चिमणगाव येथील शेतकऱ्याला बारा लाखांचा गंडा. कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पोलिसांकडून अधिक तपास सुरू. हे होतं आजचं दिवसभरातील लोकवृत्त. पुन्हा भेटूया उद्या याच वेळी. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा Lokvrutta news.
Lokvrutta न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.